सोलापुरातील एका कुटुंबासोबत अतिशय धक्कादायक प्रकार घडला आहे. कुटुंबाची एक चूक आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं आणि सगळं संपून बसलं. मिळालेल्या माहितीनुसार सोलापुरातील लष्कर भागामधील ही घटना घडली. एका घरात गॅस गळती झाली आणि गॅसमुळे घरातील 5 जण अतिशय बेशुद्ध अवस्थेत आढळले. कुटुंबातील सदस्यांना लवकर जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान तिघा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमध्ये गॅस गळतीमुळे श्वास गुदमरल्यामुळे चिमुकल्या बहीण भावासोबत आजीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. 5 जणांच्या या कुटुंबात शनिवारी मध्यरात्री घरगुती LPG gas गळती झाल्यामुळे कुटुंबातील 5ही लोक बेशुद्ध आढळले होते. LPG गॅसमुळे या कुटुंबातील सदस्यांच्या शरीरात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. आम्ही त्यांना वाचवण्यासाठी आटोपाट प्रयत्न करत आहोत, मात्र यातील 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. हर्ष बलरामवाले वय 6 वर्ष, अक्षरा बलरामवाले वय 4 वर्ष आणि विमल मोहनसिंग बलरामवाले वय 60 वर्ष या तिघांची नावे असून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर त्या चिमुकल्यांचे वडील युवराज मोहनसिंग बलरामवाले वय 40 वर्ष आणि रंजना युवराज बलरामवाले वय 35 वर्ष त्यांची आई यांच्यावर उपचार सुरू आहेत. पुढील तपास सदर बाजार पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत. प्राथमिक अंदाजानुसार घरातील LPG gas गळतीमुळे गुदमरून कुटुंब बेशुद्ध आढळले होते. तात्काळ त्यांना रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तिघा जणांना अगदीच मृत्यू झाल्याची घोषणा केली. मात्र एकाच वेळी कुटुंबात अचानक ही दुर्दैवी घटना घडली. कुटुंबाची एक चूक आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं आणि क्षणात सगळं कुटुंब संपल्यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मात्र अधिक तपास पोलीस करत आहेत.